सत्यशोधक दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक आमचे आदरणीय व सन्माननीय मित्र श्री सुभाषजी जगताप यांची पिंपळनेर तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक देवेंद्र पंडित पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय पत्रकार फेडरेशन, पत्रकार फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व पत्रकार बांधव.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथे महाविकास आघाडीतर्फे नंदुरबार लोकसभेचे खासदार गोवाल पाडवी निवडून आल्याबद्दल पेढे वाटून, फटाक्यांची आतिषबाजी व गुलाल उधळून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे इंजिनियर अशोक सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्य PS Patil, Pimpalner Indira काँग्रेसचे अध्यक्ष पांडुरंग सूर्यवंशी, RPIचे संदीप देवरे, अफसर सय्यद, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय बदाने, युवा जिल्हाध्यक्ष गंगाधर शिंदे, शिवसेनेचे ज्ञानेश्वर पगारे, मनोज खैरनार, महेश वाघ, तुषार सोनवणे, नानू खरोटे, मनोहर भावसार, अनिल गायकवाड, प्रेमचंद सोनवणे, संदीप भोये, अब्रार शेख, बाबा शेख, वाजिद पठाण, इरफान शेख, सर इरफान शेख, मुशर्रफ शेख, सईद शेख, रहीम पटेल, सोयाब शेख यांच्यासह अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेचे गंगाधर शिंदे म्हणाले, केंद्र सरकारने शेतकरी हिताचे निर्णय घेतले नाही. शेतीचे खते, बी बियाणे, डिझेल, पेट्रोल महाग केले, मात्र शेतीमालाला सोयाबीन, कांदा, कापसाला भाव न दिल्यामुळे तसेच कांदा निर्यात बंदी केल्याने शेतकऱ्यांनी आपला राग मतपेटीतून व्यक्त केला.
आणि जेवण बागडचा त्याचं अभिनंदन. त्याने सगळ्यांना सांगितलं तरी त्यांनी ऐकलं नाही. हो, तुम्ही आमच्यासोबत होते.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, गोवाल दादा की, गोवाल दादा की. डॉक्टर शोभा बच्छावताईंचा, डॉक्टर शोभाताई बच्छावांचा, डॉक्टर शोभाताई बच्छावांचा, इंडिया अलायन्सचा, महाविकास आघाडीचा.
नमस्कार, मी अशोक सोनवणे. आज आपण जो लोकसभेचा रिझल्ट पाहिला आणि आपला उत्तर महाराष्ट्र एकूण 4 जागा आपण निवडून आणलेल्या आहेत काँग्रेस पक्षाच्या किंवा युतीच्या. त्यात नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून गोवाल पाडवी यांचा जो विजय झाला आहे तो अभूतपूर्व असा विजय झाला आणि भाजपाला एक अशी मोठी चपराक दिली आहे की पुन्हा भाजप आता वरमान काढणार नाही उत्तर महाराष्ट्रामध्ये. आणि हा विजय एक भारताची नवीन परिवर्तन म्हणून सुरुवात करेल आणि यदा कदाचित आपल्याला भारतात आपलं काँग्रेसचं सरकार आपण बनवण्याची शक्यता दर्शवित आहे. नमस्कार.
आजचा जो निकाल आलेला आहे, आजचा जो लोकसभेचा निकाल आलेला आहे तो धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा निकाल लागलेला आहे. या भाजप सरकारने, भ्रष्ट सरकारने पैशांचा भरपूर वापर केला. एकट्या साक्री तालुक्यात जवळजवळ 6 ते 7 कोटीचा वापर करून यांना अपयश आलेले आहे. 1.5 लाखाने आमचे गोवाल दादा पाडवी हे विजयी झालेले आहेत. त्यात साक्री तालुक्याने 52,000 मतांनी मताधिक्य दिलेले असून पूर्ण मतदारसंघामध्ये लोकांना शेतकऱ्यांबद्दल जे त्यांचं असंतोष किंवा त्यांचं असहकार होतं, शेतकऱ्यांना गेल्या 2-3 वर्षापासून कुठलाही शेतमालाला भाव दिला नाही, बेरोजगारांना काम दिलं नाही किंवा व्यापाऱ्यांना GST सारख्या करामध्ये रगडून काढलं, त्यामुळे लोकांनी हा प्रक्षोभ व्यक्त केलेला आहे आणि येत्या विधानसभेत सुद्धा यापेक्षा अधिक प्रखरपणे यांना विरोध राहील आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी कितीतरी पटीने यापुढे पुढे वाटचाल करेल आणि त्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्था असो, महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये सुद्धा आणि कितीतरी अंधभक्त लंगोट बांधून बसलेले आहेत. पिंपळ नगर परिषदसाठी त्यांचे लंगोट काढण्याशिवाय आमची महाविकास आघाडी थांबणार नाही.
स्वस्त बसणार महाविकास आघाडीचा. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना अध्यक्ष भरत दुबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत जे आंदोलन आम्ही केले कांद्यासाठी म्हणा, सोयाबीनसाठी, विविध शेतकऱ्यांच्या समस्या, पण आजपर्यंत या सरकारने शेतकऱ्यांच्या काही समस्या जाणून घेतल्या नाही. पण आज शेतकरी वर्गाच्या माध्यमातून आम्ही असा धडा शिकवला, असा आज दिंडोरी लोकमतदारसंघातून, आम्ही धुळे लोकमतदारसंघातून, नंदुरबार लोकमतदारसंघातून, आज ज्या नाशिक लोकमतदारसंघातून आजपर्यंत जे कांद्याचे प्रश्न होते, असंख्य या सरकारने शेतकरी विरोधी सरकार होतं, त्याच्यामुळं आजपर्यंत ज्या शेतकऱ्यांच्या समस्या यांनी समजून घेतल्या नाही, त्या समस्या त्यांना आम्ही दाखवून दिल्या. म्हणूनच याच्यापुढे आमची निर्यात बंदी असो ही उठली पाहिजे आणि शेतकऱ्यांना दोन पैसे मिळाले पाहिजे, बेरोजगार झाले पाहिजे, अशी आमची बेरोजगारीच्या समस्या सुटल्या पाहिजे, ही महाराष्ट्र राज्य संघटनेकडून ही मागणी आहे. आणि हे सर्वांना खासदारांना हीच विनंती आहे, आपण लवकरात लवकर निर्यात बंदी उठवावी आणि शेतकऱ्यांना कांद्याला चांगला चांगला भाव मिळावा ही मागणी आम्ही करतो. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे धुळे जिल्हा युवा अध्यक्ष संजय भदाने आणि मी गंगाधर शिंदे, जिल्हा अध्यक्ष, धुळे जिल्हा युवा अध्यक्ष.
एकच पक्ष, एकच पक्ष.
कांद्यावर लक्ष, कांद्यावर लक्ष.
आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.